ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात एक खुशखबर पुढे येत आहे. बघा, आपल्याला माहिती आहे का आपल्याला अकरावा हप्ता अजून मिळाला आहे का नाही, याच्या वितरणाची आपण वाट पाहत होतो आतुरतेने आणि असं कधी व्हायला नव्हतं पाहिजे की ह्या महिन्याचं वितरण पुढच्या महिन्याला आणि तसं होणार नाही. त्या संदर्भात स्पष्ट अजितदादा पवार यांनी, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहे, तसं स्पष्ट त्यांनी बोललेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी ज्या ज्या आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी बोललेल्या आहेत अशा आपल्या योजनेच्या संदर्भात त्या त्यांनी खऱ्या केलेल्या आहेत, त्या पद्धतीने त्यांनी ज्या आहे गोष्टी पाळलेल्या पण आहेत, हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर त्यांनी बघा एक हे पण सांगितलं की किती रुपयाचा चेक दिला, यावेळेस लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या वाढणार आहे. काही लोक निगेटिव्ह सांगतात ना की संख्या कमी होणार, यावेळेस संख्या वाढणार आहे कारण की चेकची अमाऊंट मोठी आहे असं स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे. ते काय म्हणालेत वगैरे वगैरे या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. सोबत आपल्याला अकरावा हप्ता कधी मिळणार या संदर्भात अत्यंत महत्त्वाची खुशखबर त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता जास्त वेळ आपल्याला वाट पाहायची गरज नाही, कधी मिळणार लगेच तुम्हाला व्हिडिओमध्ये पटपट मुद्दे सांगतो. पहिला मुद्दा नेहमीप्रमाणे मी लवकरात लवकर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, मेचा हप्ता अजून कुणाला मिळालेला नव्हता कारण की त्याचं वितरणच चालू झालेलं नाही, म्हणजे अकरावा हप्ता. आणि या अकराव्या हप्त्याबद्दल स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले की त्यांनी स्वतः आदितीताई तटकरे म्हणजे आपल्या मंत्री जे आहेत, महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. कोणी? अजितदादा पवार यांनी. आणि त्यांना स्पष्ट सांगितण्यात आलेलं आहे की ताई, मी एवढ्या एवढ्या रुपयाच्या चेकवर सही केलेली आहे, तर तुम्ही आता एवढ्या या या दिवसाच्या नंतर वितरणाला सुरुवात करा. तर त्याबद्दल त्यांनी आणखी काय सूचना दिलेल्या आहेत आदितीताई तटकरे यांना, तर ते पण आपण पाहूयात. अजितदादा पवार यांनी सांगितलं की त्यांनी पावणे चार हजार करोड रुपयाचा जो चेक आहे, म्हणजे नेहमीप्रमाणे तेहतीसशे म्हणजे तेहतीसशे किंवा तीन हजार सहाशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केल्या जायची, पण आता चेकची अमाऊंट वाढली आहे, आता पावणे चार हजार झालेली आहे. पावणे चार हजार करोड रुपयाच्या चेकवर जे आहे अजितदादा पवार यांनी सांगितलं की त्यांनी मे महिन्याच्या, बघा मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठीचा जो चेक आहे त्यावर सही केलेली आहे. अशा प्रकारची स्वतः मंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट जे आहे घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता आपल्याला या महिन्याचे जे काही वितरण आहे आता हे पुढच्या महिन्यात तर जाणारच नाही, पण नेमकं कधी होणार त्या संदर्भात पण त्यांनी मी तुम्हाला थंबनेललाच लावलेलं, डायरेक्ट जे आहे तेच आपल्या व्हिडिओमध्ये असतं. एक थंबनेल आणि एक माहिती किंवा मिसलीडिंग माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जात नाही. खुश खबर लिहिली असेल मी टायटलला तर नक्कीच त्या प्रकारची लायकीची माहिती घेऊन आलो असेल, विनाकारण बडबड नाही. बघा, पुढील दोन ते तीन दिवसामध्ये वितरण होणार त्यांनी असं स्पष्ट सांगितलं. त्यांनी सांगितलं की आदितीताई तटकरे यांना त्यांनी स्वतः सूचना केल्या की की तुम्ही दोन ते तीन दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे पाठवा.
कारण की त्यांनी सांगितलं की आता मी चेक क्लिअर केलेला आहे, चेक दिलेला आहे, आता तुम्ही पुढचे दोन ते तीन दिवसामध्ये पैसे लाडक्या बहिणी योजनेच्या खात्यावर पाठवा. त्यामुळे मी सांगतो की आपल्याला जर आपण आवाज उठवला तर लवकर त्याची दखल घेऊन जे आहे म्हणजे सर्व जे माध्यमातून जर आवाज उठवला गेला तर लवकर हप्ता मिळतो. चांगली गोष्ट आहे, कारण जो हप्ता जो आहे त्याच महिन्यामध्ये मिळाला आणि लवकर मिळाला तर खूपच छान बघा. आणि त्याच प्रकारचं सुतवात झालेलं आहे. आता दोन ते तीन दिवस म्हणजे एक्झॅक्टली किती, उदाहरणासाठी सांगतोय, आज आहे एकवीस तारीख, आज एकवीस तारीख, आज आहे बुधवार, आज आहे एकवीस तारीख, उद्या आज आहे बुधवार आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर पंचवीस तारखेला तर सुट्टी आहे. आता अजितदादा पवार यांच्या म्हणण्यानुसार पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये खात्यावर पैसे जमा करण्याचा त्यांनी आदिती तटकरे यांना सूचना केलेल्या आहेत. मग दोन ते तीन दिवस पाहिले तर किती होतील बघा बरं, हा एक दिवस, हा एक दिवस आणि हा एक दिवस, म्हणजे एक, दोन आणि तीन म्हणजे चोवीस तारखेला. परंतु चोवीस तारखेला यायला आहे शनिवार, चोवीस तारखेला येत आहे शनिवार आणि त्यानंतर पंचवीस तारखेला येतो आहे रविवार. आणि तुम्हाला माहिती आहे रविवारी आणि शनिवारी पण वितरण होते हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु माझ्या मते तुम्हाला बघा सव्वीस तारखेपर्यंत वितरण जे आहे तुमच्या खात्यावर येऊन जाईल बघा. मी मुद्दामून जे आहे रविवारचं जे आहे मी तुम्हाला एक फ्लेक्झिबल डे ठेवायलो आहे तो मधला, आणि मी सांगतोय तुम्हाला की सव्वीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर मेचा अकरावा हप्ता जमा होणार आहे. तुम्हाला एकदम शेवटपर्यंत किंवा जूनच्या महिन्यापर्यंत वाट पाहायची गरज नाही, किंवा तुम्हाला जूनचा आणि मेचा एकत्रित मिळेल का वगैरे वगैरे अशा भानगडीमध्ये पडायची गरज पण नाही. अतिशय महत्त्वाचं या निर्णयाचं कौतुक केलं पाहिजे त्यांच्या, की त्यांनी स्वतः ते स्पष्ट सांगतात. आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो की मागचे एक दोन महिने जर सोडले तर सरकार हमेशा हिंट देत असते की कधी वितरण होणार आहे, कधी वितरण होणार आहे. आणि त्या अनुषंगाने बऱ्याचशा लाडक्या बहिणींना दिलासा मिळतो की अच्छा मग आम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे खरं तर पाहिलं तर शनिवारी पण वितरण होऊ शकतं आणि रविवारी पण वितरण होऊ शकतं. पण मी तरी तुम्हाला सांगतोय सव्वीस तारखेपर्यंत वितरण होईल आणि ते वितरण पुढे तुम्हाला बघा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या महिन्याच्या आठवड्यापर्यंत सर्व लाभार्थी महिलांना त्यांच्या खात्यावर पैसे खटाखट खटाखट परत जमा होतील. तुर्तास या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्लिअर झालं का सांगा, कधीपर्यंत मॅक्झिमम सव्वीस तारखेपर्यंत वितरण होईल. आणि अजितदादा पवार यांनी स्पष्ट अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत, पैसे मंजूर केलेले आहेत, आता काहीही बाकी राहिलेलं नाही. या योजनेच्या बाबतीत सर्वात आपल्या लाडक्या मंत्री आदितीताई तटकरे या पटपट सतर्कतेने एकदम त्याला आपण म्हणूयात की खूप त्या ॲक्टिव्ह असतात या योजनेच्या बाबतीत. त्या अजिबात लाडक्या बहिणींच्या छोट्या छोट्या ज्या तक्रारी आहेत तर त्याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे त्याही लवकरात लवकर तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्येच तुमच्या खात्यावर पैसे जमा करण्यासाठी जे आहे लवकर लवकर ज्या या प्रक्रियेला वेग आणतील, त्यामध्ये कुणाला डाऊट नसायला पाहिजे. तुर्तास ही माझ्या मते अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे की आपल्याला अकरावा हप्ता म्हणजेच मेचा अकरावा हप्ता हा मॅक्झिमम सव्वीस तारखेच्या आतच आपल्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आता कोणी असं विचारू नका कधीपर्यंत होणार, तारीख किती, काही आता तुमच्या मनामध्ये जेवढे हे प्रश्न आहेत सर्व थांबवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी बी टीचं स्टेटस परत एकदा चेक करा, लवकर डी बी टी जर काही इनॅक्टिव्ह झाली असेल तर ॲक्टिव्ह करा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्कीच उत्तर देईल. धन्यवाद.